नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर तुम्हाला मी आज सोमवती आमुष आमुषाची व्रतकथा ऐकल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. चला तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोमवती आमुषाविषयी कथा सांगणार आहे, तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप नका करू एवढीच इच्छा. सोमवती आमुषाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी शिव आणि पितरांची पूजा केल्याने अनेक विविध लाभ होतात. सुहागन स्त्रिया या दिवशी शिवपार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. सोमवती देवीकडे सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसे सुखशांती आनंद कायम राहावा याकरिता आशीर्वाद मागतात. सोमवती आमुषा व्रतकथेचे आपण पठण करावे. सोमवती आमुषा कथा अशी अशी की एका सावकाराला सात मुले आणि एकच मुलगी होती. एक ब्राह्मण अनेकदा त्यांच्या घरी भिक्षा मागण्यासाठी येत असे. जेव्हा जेव्हा सावकाराची मुलगी भिक्षा घेऊन यायची तेव्हा ब्राह्मण भिक्षा घेण्यास नकार देत असे आणि तिला म्हणण्याच्या की तुझ्या नशिबात चांगले भाग्य लिहिलेले नाही. हे ऐकून सावकाराची मुलगी दुःखी व्हायची. असे अनेक वेळा घडले. मग एका दिवशी सावकाराच्या मुलीचे तिच्या आईला सगळा प्रकार सांगितला. एक ब्राह्मण कसा भिक्षा मागायला येतो आणि तिच्याकडून भिक्षा घेण्यास नकार देतो. सावकाराच्या बायकोने तिच्या मुलीला सांगितले की पुढच्या वेळी भिकारी येईल तेव्हा मला सांग. एका दिवशी भिकारी दारात आला तेव्हा सावकाराची बायको दाराच्या मागे लपून सर्व काही ऐकत होती. नेहमीप्रमाणेच घडले. भिकाऱ्याने भिक्षा घेण्यास नकार दिला आणि सांगितले, तुझ्या नशिबात विधवा होण्याचे लिहिले आहे, सौभाग्यप्राप्ती नाहीये. हे ऐकून सावकाराची बायको दारातून बाहेर आली आणि भिकाऱ्याला म्हणू लागली, आम्ही भिक्षा देतो, वरून तुम्हाला एक अशुभ गोष्ट सांगत आहेस. ब्राह्मण म्हणाला की मी जे बोलतो ते खरे आहे. तुझ्या मुलीच्या नशिबात सौभाग्यप्राप्ती लिहिलेली नाहीये. जेव्हा तुमची मुलगी लग्नाच्या वेळी सप्तपदी घेत असेल त्याच वेळी एक साप येईल आणि तिच्या पतीचा चावा चावेल आणि विधवा होईल. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून सावकाराची बायको दुःखी झाली, पण नंतर ब्राह्मणाला म्हणाली की ती विधवा होणार हे तुला माहिती असेल तर तिच्या सौभाग्याचे रक्षण कसे होईल हेही सांग. सावकाराच्या बायकोने हे विचारल्यावर ब्राह्मण म्हणाला की इथून खूप एक गाव आहे, तिथे सोना धोबी राहते. ती प्रत्येक सोमवती अमावस्येला उपवास करते, त्यामुळे तिचे सौभाग्य दृढ आहे. तिने येऊन तिचे सौभाग्य तुमच्या मुलीला दिले तर ती विधवा नाही होणार. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून सावकाराच्या पत्नीने ब्राह्मणाचे आभार मानले आणि सोना धोबीच्या शोधात निघाली. एका दिवशी भरपूर उन्हामुळे ती पिंपळाच्या सावलीत विश्रांती घेत होती. तेव्हा त्याने पाहिले की एक साप आला आणि गरुडाच्या पिल्लांना खाण्यासाठी पिंपळाच्या झाडावर चढू लागला.
सावकाराच्या पत्नीने सापाला मारून गरुडाच्या मुलाचे रक्षण केले. इतक्यात गरुडही तिथे आला आणि त्याने पाहिले सर्वत्र रक्त पसरले आहे. गरुडाला गरुडाला वाटले की सावकाराच्या बायकोने आपल्या मुलाचे नुकसान केले आहे, म्हणून गरुडाने तिच्यावर हल्ला केला. पण सावकाराच्या पत्नीने त्याला थांबवले आणि सांगितले की तिने मुलाचे रक्षण केले आहे. जेव्हा गरुडाला हे सत्य कळले तेव्हा तो म्हणाला, तुम्ही माझ्या मुलाचे रक्षण केले आहे, तर मला सांगा मी तुम्हाला कशी मदत करू? तेव्हा सावकाराच्या पत्नीने गरुडाला सांगितले की ती सोना धोबिनीच्या शोधात निघाली आहे. ती कुठे राहते हे सांगितले तर खूप उपकार होतील. गरुड सावकाराला सोना धोबिनीच्या गावी घेऊन गेला. सोना धोबीन यांना सात मुले आणि सुना होत्या. पण घरातील कामावरून सुनांमध्ये भांडण व्हायचे. सावकाराच्या पत्नीला यावर उपाय सुचला आणि रोज रात्री सगळे झोपले की ती गुपचूप सोना धोबिनीच्या घरी जायची आणि घरातील कामे करून निघून जायची. असे बरेच दिवस चालले असताना एका दिवशी सोना धोबीन लपून बसून सर्व काही पाहिले. सावकाराची पत्नी निघून जाऊ लागली तेव्हा धोबिनीने तिला पकडले आणि विचारले, तू कोण आहेस? तू अशी घरची कामे करून का निघून जातेस? सावकाराची पत्नी म्हणाली की मी सर्व काही सांगेन, पण आधी वचन दे की सर्व सत्य जाणून घेऊन तू मला मदत करशील. सोना धोबीने सावकाराच्या पत्नीचे वचन व पत्नीला वचन दिले. सावकाराच्या पत्नीने घडलेला सगळा प्रकार सोना धोबीनला सांगितला आणि तिला सोबत यायला सांगितले. सोना धोबीन सावकाराच्या घरी गेली आणि तिच्या सुनेला म्हणाली, परत येईपर्यंत तुमचे सासरे मरून जातील, मात्र त्यांचे शरीर तेलात बुडवून ठेवा, अंतिम संस्कार करू नका. सोना धोब सोना धोबीन सावकाराच्या घरी आल्या आणि सावकाराच्या मुलीचे लग्न सुरू असताना फेऱ्यामध्ये एक साप आला. सोना धोबीनने त्या सापासमोर दूध ठेवले आणि तो साप दूध पिऊन लागला. धोबीनने त्यांना मारले. यानंतर सोना धोबन म्हणाली, मी आजवर जे काही सोमवती अमावस्या व्रत केले त्याचे पुण्यफळ मी सावकाराच्या मुलीला देते. यानंतर सावकाराच्या मुलीचे सौभाग्य कायम टिकून टिकून राहील. यानंतर सोना धोबीन आपल्या गावी परत जाऊ लागली. वाटेत जाताना मग एका दिवशी सोमवती अमावस्या आली. धोबान यांची धोबन यांची या दिवशी उपवास केला आणि पिंपळाची पूजा केली, कथा वाचली. दरम्यान सोना धोबीन याच्या पत्नी पतीचा मृत्यू झाला होता. घरी आल्यावर तिने सोमवती अमावस्येचे पुण्य पतीला दिले. यामुळे तिचा मृत पती पुन्हा जिवंत झाला. जेव्हा लोकांनी सोना धोबीनला विचारले की तू तुझ्या मृत पतीला कसे जिवंत केलेस, तेव्हा तिने सांगितले की सोमवती अमावस्येला व्रताचा परिणाम झाल्यामुळे पतीला जिवंत करण्यास मदत झाली. अशा प्रकारे ही आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. ही ही जर प्रत्येक स्त्रीने जर सोम सोमवती अमावस्येची जर व्रत धरले तर तिचे सौभाग्य अखंड कायमस्वरूपी टिकून राहते. म्हणून ही सोमवती अमावस्येची कथा नक्की ऐका, एवढीच प्रार्थना. तोपर्यंत नवीन अशाच नवीन नवीन छान पौराणिक कथा घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. एवढंच कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. धन्यवाद.